शाळा ऑफिसेस सुरू झाले की सगळ्या गृहिणींना पडलेला हाच प्रश्न असतो की आज टिफिनला काय द्यायचं. तर यासाठीच आपण tiffinrecipes अशी एक प्लेलिस्ट बनवलेली आहे. फक्त एका क्लिकवरती अगदी सोप्यात सोप्या आणि झटपट बनणाऱ्या घरगुती साहित्यात अशा tiffinrecipes टाकलेल्या आहेत. तर फक्त एक क्लिकवरती तुम्हाला सर्व रेसिपीज मिळून जातील. त्यातच आज आपण अगदी झटपट चटपटीत अशी jeeraaloo ही रेसिपी बघणार आहोत. अवघ्या 5 मिनिटात बनवून तयार होणारी अगदी मोजक्या घरगुती साहित्यात बनणारी ही jeeraaloo खूपच चटपटीत आणि खूपच टेस्टी लागतात. नॉर्थ साईडला ही खूप फेमस अशी डिश आहे, भाजी आहे. तर यासाठी 3 बटाटे उकडून साल काढून घेतले होते. आता याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहे. तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता, पण जनरली या स्क्वेअर शेपमध्येच असतात. खूप मोठ्याही नाही आणि खूप छोट्याही नाही, अशा या फोडी करून घ्यायच्या आहेत. पंजाब, हिमाचल या अशा नॉर्थच्या भागांमध्ये ही रेसिपी बनवली जाते, ही भाजी बनवली जाते. खूपच टेस्टी लागते. मी देखील हिमाचलला गेली होती तेव्हा ही भाजी खाल्ली आणि तेव्हापासनं अगदी रेग्युलर ही आमच्या घरामध्ये बनली जाते. खूपच सोपी, झटपट, अवघ्या 5 मिनिटात बनवून तयार होणारी आहे. त्यामुळे सकाळच्या घाईच्या वेळी आपण अगदी झटपट बनवू शकतो आणि मुलांना batata तर फार आवडतो, त्यामुळे एक व्हेरिएशन म्हणून तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूपच चटपटीत लागते, तिखट आंबट अशा चवीची खूप मस्त ही भाजी होते. तर सर्व फोडी कट करून झाल्या आहे आणि मोकळ्या करून घेतल्या आहे, एकमेकांना चिटकल्या जातात त्यासाठी. तर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता, पण थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवलं की अगदी चमचमीत ही भाजी होते आणि खूपच क्रिस्पी असे हे बटाटे होतात. त्यामुळे मी तेल थोडं जास्त वापरलं आहे. आता यामध्ये jeeraaloo आहे, म्हणजे मेन इन्ग्रेडियंट जिरा आहे. तर ह्या रेसिपीचा हिरो आहे जिरा, तर भरभरून टाकायचा. 2 मोठे चमचे इतके जिरे टाकले आहे आणि खूप छान तडतडू द्यायचे आणि त्यामध्ये 2 अगदी बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. 1 इंच आलं अगदी बारीक कट करून टाकायचं, थोडा कढीपत्ता टाकायचा. आपल्या महाराष्ट्रीयन भाज्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर अशी फोडणी असते, पण ही फोडणी अशी बनवून बघा, खूप छान टेस्ट लागते. यामध्ये कांदा लसूण वापरला नाहीये, हिंग देखील वापरला नाहीये आणि नॉर्थ साईडला वापरली जाते ती कसुरी मेथी. 1 चमचाभर कसुरी मेथी देखील टाकायची, खूप छान टेस्ट लागते. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. फोडणी छान मस्त बसली आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा इतकी धने जिरे पावडर टाकून घ्यायची आहे.
1 चमचा लाल तिखट, तिखट मुलांना किंवा घरच्यांना कितपत आवडतं त्याप्रमाणे तिखट टाकायचं. हिरवी मिरची देखील वापरलेली आहे आपण. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 1 चमचाभर इतकी आमचूर पावडर टाकायची, खूप चटपटीत चव लागते. आमचूर पावडर नसल्यास काय टाकायचं हे शेवटी सांगेल. तर आता यामध्ये हे बटाटे टाकून घ्यायचे आहे फोडी केलेल्या आणि छान परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो होती, आता मध्यम टू हाय ठेवायची आणि मस्तपैकी हे फ्राय करून घ्यायचे आहे. मस्त मसाल्यांमध्ये कोट झाले आहे, रंग लगेच काय सुरेख आला आहे, अगदी झटपट होते ही भाजी. आता यामध्ये आणखी एक फ्लेवर असतो तो म्हणजे मिऱ्याचा. तर 7-8 मिरे अगदी बारीक पावडर करून घेतली आहे आणि ते टाकून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त फ्लेवर लागतो, नक्की टाका. सर्व साहित्य आपल्या घरामध्ये रोजच्या वापरातलं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता सगळं मिक्स झालं आहे. सगळ्यात शेवटी स्वादानुसार नमक म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आणि हाय फ्लेमवरती छान परतवून घ्यायचं. म्हणजे बटाट्यांना हे मसालेही कोट होतात आणि एक छान क्रिस्पीनेस येतो याला. त्यासाठी आता बटाटे छान फ्राय झाले आहे. गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून फक्त 1 ते 2 मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे बटाटे छान क्रिस्पी देखील होतील आणि पूर्ण मसाल्यांचे जे फ्लेवर आहे ते बटाट्याच्या आतमध्येपर्यंत मुरल्या जातील. तर 2 मिनिटांनंतर झाकण काढलं. घरामध्ये इतका सुगंध दरवळत आहे या सर्व मसाल्यांचा, अगदी मस्त फ्लेवरफुल ही भाजी होते. तर पुन्हा फ्राय करून घ्यायची. आता फक्त 2च मिनिट अगदी मस्त हाय फ्लेमवरती अगदी बटाटे छान क्रिस्पी होईपर्यंत हे परतवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता बटाट्यांना एक छान कोटिंग आलं आहे, एक छान भाजल्या गेल्याने अगदी खरपूस झाले आहे, मस्त लेअर आली आहे. अगदी असेच हे बटाटे आपल्याला पाहिजे आहे, म्हणजे खूप छान टेस्ट लागते. तर ही भाजी लगेच झाली पण बघितलं अगदी बोलता बोलता 5 मिनिटसुद्धा लागत नाही, अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते. सगळ्यात शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त आपली भाजी रेडी आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाव, काय सुरेख रंग दिसत आहे आणि सुगंध देखील इतका छान दरवळत आहे, लगेच खाण्याची इच्छा होते. तर वाट न बघता लगेच प्लेटमध्ये सर्व करून घ्या किंवा टिफिनमध्ये भरून घ्या, अगदी मस्त लागते. एकदा बनवली की वारंवार बनवून खाल अशी ही झटपट जीरा आलूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच मस्त चमचमीत चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.